परभणी घटनेप्रकरणी आज भोकर शहरात कडकडीत बंद. परभणी येथील तुरुंगात सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या मृत्यूनंतर आक्रमक झालेला संविधानप्रेमी संघटनांनी पुकारलेल्या भोकर बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळाला असून सकाळपासूनच बाजारपेठेतील एकही दुकान उघडले नाही. संपूर्ण शहरात कडकडीत बंद पाळून राज्य शासनाचा निषेध नोंदविण्यात आला. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर परभणी शहरात मोठी दंगल उसळून आली. खाजगी व शासकीय मालमत्तेची तोडफोड झाली असल्याचा आरोप करत अनेकांना पोलिसांनी या प्रकरणी आरोपी केले होते. यात सोमनाथ सूर्यवंशी या युवकासही पोलिसांकडून आरोपी करून त्याची पोलीस कोठडीतून न्यायालयीन कोठडीत रवानगी केल्यानंतर त्याचा तेथे मृत्यू झाला. पोलिसांकडून या मृत्यूचे कारण हृदयविकाराने झाला असं सांगण्यात येत असला तरी संविधानप्रेमी नागरिकांनी मात्र पोलीस प्रशासनाने केलेल्या बेदम मारहाणीमुळेच या तरुणाचा मृत्यू झाला असल्याचा घोष व्यक्त करत पोलीस प्रशासनातील दोषीवर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी दिनांक सोळा डिसेंबर रोजी आंबेडकरी संघटनांकडून काल उशिरा भोकर बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला भोकर येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज सकाळपासूनच भोकर शहरातील बाजारपेठेतील बहुतांश दुकाने बंद ठेवली होती. सकाळी दहा वाजेच्या सुमारास शंभर ते दीडशे युवकांनी बाजारपेठेत फिरून बंदचे आवाहन केले. यावेळी पोलीस निरीक्षक अजित कुंभार हे फौजफाट्यात.
आणि ते मार ते आंदोलन जे होतं ते संविधान मार्गाने होतं, परंतु संविधान मार्गाने आंदोलन छेडत असतावेळी परभणी पोलीस किंवा त्यांचे वरिष्ठ असतील किंवा त्यांच्या वरिष्ठाला आदेश देणार राज्य शासन असेल, त्यांनी जो आदेश दिला त्या आदेशानुसार बौद्ध वस्त्यामध्ये जाऊ जाऊ ते कोबिंग ऑपरेशन केलं, महिलांना, तरुणांना, लेकरांना मारण्यात आलं. ही बाब अत्यंत खेदजनक आहे आणि त्यामुळं त्याच दिवशी आमचा बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसाच्या मारहाणीमुळं गंभीर जखमी झाला होता आणि त्या जखमी अवस्थेत सुद्धा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं आणि त्याची हत्या करण्यात आली. पोलिसांनी जी हत्या केलेली आहे त्याच्या निषेधात आज भोकर येथे शंभर टक्के बंद पाळण्यात आला. त्याबद्दल सर्व संविधानप्रेमी नागरिकांचा मी आभार मानतो.
ते सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करून पोलीस कस्टडीमध्ये मारहाण झाली होती पी सी आरमध्ये आणि त्या मारहाणीच्या जास्त मारहाणीमुळे त्याचा पोलीस कोठडी मृत्यूमध्ये मृत्यू झालेला आहे.
जय.
त्या अनुषंगाने आज त्या बांधवाला न्याय देण्यासाठी आम्ही भोकर येथे कडकडीत बंद करण्यात आले होते. या बंदमध्ये सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते, संविधान प्रेमिक नागरिक सामील झाले. त्यानंतर इथल्या पोलीस प्रशासन, त्यानंतर व्यापारी बंधूंनी बंदमध्ये सहभाग नोंदवून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आंबेडकरी जनतेतर्फे आभार व्यक्त करतो.
या मृत्यूस कारणीभूत असलेल्या जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि ज्यांनी जे कोणी संविधानाची विटंबना केली असेल त्या माथेफिरू समाजकंटकावर हा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. यासाठी आम्ही आज महाराष्ट्रासह भोकरमध्ये सर्व लोकशाहीवादी आणि संविधानवादी लोकांनी बंद पुकारला होता. या बंदला सर्वच व्यापाऱ्यांनी, छोट्या मोठ्या दुकानदारांनी शंभर टक्के आम्हाला साथ दिली आणि बंद यशस्वी झाला. बंदमध्ये सर्वच पक्षाचे काही सोडले तर सहभाग नोंदविला आणि यामध्ये जे जे व्यापारी आम्हाला सहकार्य केलं, भीम सैनिकही शांततेनं या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होऊन शांततेनं हा बंद पाळला, आंदोलनात सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि बंद यशस्वी झाला. आज जे सोमनाथ याची जी हत्या झाली, मारहाणीमध्ये मृत्यू झाला, त्याच्या कुटुंबियाला पन्नास लाखाची मदत आणि शासकीय सेवेत त्याला सामावून सामावून त्याच्या कुटुंबियांना सामावून घेण्यात यावं अशी मागणी या मोर्चेकरांनी केली आहे.